आजचा दिवस महाराष्ट्रामध्ये सहकार मंत्र्याचा दिवस आहे. हा सहकार मंत्री तेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवाराच्या गटाचे babasahebpatil, latur जिल्ह्यातल्या ahamdpur मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे सहकार मंत्री. खरं म्हणजे ते babasahebpatil हे पाटील आहेत आणि सतत सतत म्हणजे ते आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय जीवनामध्ये अत्यंत रुबाबदार पद्धतीने आणि प्रामाणिकपणाने एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी याचा उल्लेख करतो की ते सातत्याने आपल्या भाषणामधून, आपल्या वक्तव्यातून खरं बोलून जात असतात. म्हणजे त्यांना ते बनवा बनवी, खोटं बोलणं हे त्यांना जमत नाही बाबासाहेबांना. आणि अशीच एक खरी गोष्ट, खरी गोष्ट म्हणजे खरं म्हणजे बाबासाहेबांचं अभिनंदन करायला पाहिजे महाराष्ट्राने. खरी गोष्ट ते आज बोलून गेलेत की कर्जमाफी या ज्या घोषणा आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये करतो त्या केवळ तो एक राजकीय थाप मारण्याचा तो भाग असतो वगैरे वगैरे. ते काय बोलले हे आपण ऐकणार आहोत आणि या अत्यंत महत्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत की babasahebpatil हा एक फरडा पाटील आहे आणि खरं बोलणारा मनुष्य आहे, त्यामुळं ते खोटं बोलले असं म्हणायचं काहीच कारण नाही, परंतु ते असं का बोलले या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मंत्री babasahebpatil, राज्याचे सहकार मंत्री, अजित पवार गटाचे एक अत्यंत महत्वाचे नेते, latur जिल्ह्यातले राष्ट्रवादी काँग्रेसचे एक अत्यंत महत्वाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे विनायकराव पाटील शरद पवार गटाचे, यांचा पराभव करून ते विजयी झालेले आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये मग ते जिल्हा बँक असेल, साखर कारखाना असेल किंवा इतर सहकारी संस्थांच्या क्षेत्रामध्ये सातत्याने काम करणारा हा एक अत्यंत सहकारातला एक चांगला कार्यकर्ता आहे. आणि अजित पवारांनी त्यांच्यावर राज्याच्या सहकार विभागाची धुरा दिलेली आहे. त्यांना जेव्हा जेव्हा भाषण करण्याची संधी दिली, मग ते कुठे असो, अहमदपूरमध्ये असो, laturमध्ये असो, मुंबईत असो, पुण्यात असो, कुठे असो, खरं बोलणारा मनुष्य आहे. आणि त्यांनी असंच एक खरं आज एका सभेमध्ये बोलून टाकलेलं आहे की आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जी आश्वासनं देतो ही केवळ आम्हाला निवडणूक लढवायची असते आणि जिंकायची असते, त्यासाठी देत असतो. वास्तविक आमचं आश्वासन काही खरं नसतं, अशा आशयाचं विधान त्यांनी केलं. ऐका ते काय म्हणतात ते.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांनी सांगितले की आमच्या गावाला नदी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार आहोत. त्यानं काय मागा ठरवा ना.
आणि हे विधान माध्यमाच्या माध्यमातून जेव्हा राज्यभरातल्या जनतेमध्ये पोसरलं, शेतकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचवलं, तेव्हा राज्यात एक असंतोष निर्माण झाला की मंत्री babasahebpatil शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असं कसं काय बोलू शकतात. मंत्री babasahebpatil यांच्या महायुतीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी निवडणुकीच्या अगोदरच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आम्ही पूर्णपणे कर्जमाफी देऊ किंवा त्यांचा सातबारा कोरा म्हणजे कोरा म्हणजे कोरा करू अशा पद्धतीचं आश्वासन भारतीय जनता पार्टीने दिलं होतं, एकनाथ शिंदेने दिलं होतं, अजित पवारांच्या भाषणात तसा उल्लेख अनेकदा झाला होता. परंतु ह्या सगळ्या गोष्टी खोट्या होत्या किंवा आम्ही नाविलाजानं असं बोलतो किंवा निवडून येण्यासाठी अशा गप्पा मारतो. इतकंच काय तर त्यांनी याच भाषणात असं म्हटलंय की गावातल्या एखाद्या गावातल्या कार्यकर्त्यांनी जर आम्हाला निवडणूक काळात असं म्हटलं की अहो साहेब आमच्या गावाला नदीच नाही, तर आम्ही त्यांना आश्वासन देऊन टाकतो की काही काळजी करू नका, आम्ही विजय झाल्यानंतर तुमच्या गावाला नदी सुद्धा आणून देऊ. म्हणजे राजकारणातला खोटेपणा खऱ्या पद्धतीनं लोकांच्या समोर बाबासाहेब घेऊन गेलेले आहेत, त्यामुळे बाबासाहेबांचं कौतुक आहे. बाबासाहेब आजच्या या विषयाच्या निषेधाचे धनी आहेत असं जर कोणाला वाटत असेल तर कृपा करून तसं वाटत घेऊ नका. बाबासाहेब खरं बोलले, सत्य बोलले आणि सत्याला काही किंमत आहे का नाही राजकारणात? का राजकारण म्हणजे सगळं असत्यच आहे, सर्वांनी अगदी खोटंच बोललं पाहिजे आणि खोटं बोलल्यानंतर बाकीच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे. एखादा मनुष्य जेव्हा घोषणा करतो, जाहीर सभेमधून आश्वासनं देतो किंवा मंत्रीने आमदाराने सातत्याने खोटंच बोलून लोकांची फसवणूक केली पाहिजे अशी आपली भावना आहे का? मित्रांनो, असं असू नये की खरा बोलणारा, खरी माणसं सुद्धा समाजामध्ये आहेत किंवा राजकारणामध्ये या महायुतीच्या सरकारमध्ये फरड्यापणानं खरे बोलणारे लोक सुद्धा आहेत, हे आता babasahebpatil यांनी सिद्ध केलेलं आहे. एक गोष्ट लोकांनी समजून घ्यायची, खरं म्हणजे याच्यात सगळी चूक असते ती शेतकऱ्याची, सगळी चूक असते ती जनतेची किंवा मतदार म्हणून जे जे कोणी मतदार असतात त्यांची चूक आहे, त्यांना कळत नाही. त्यात आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा काय दोष असतो? कितीही यांना सांगा, कितीही यांना समजवण्याचा मतदारांना प्रयत्न करा, परंतु मतदारच जागृत होत नसेल, मतदारच शहाणा होत नसेल, मतदारालाच आपल्याला दिलं जाणारं आश्वासन हे खोटं आहे याची खात्री पटत नसेल तर या राजकारणातल्या लोकांनी करायचं तरी काय असा प्रश्न आहे ना. मतदारांना जे हवं ते ते जर राजकारणी देत असतील, मग मतदारांना खोटं आश्वासन हवंय आणि खोटं आश्वासन दिलं की मतदार अगदी तुटून शिक्के मारायला तयार होतात, बटणं दाबायला तयार होतात, असा अनुभव आहे. अनेक गोष्टीमध्ये असं सातत्याने घडतंय. मतदार, आपल्या देशातला मतदार, आपल्या राज्यातला मतदारच अजून परिपक्व झालेला नाही. लोकशाहीचा अमृत महोत्सव आपण साजरा करत असताना सुद्धा आपल्या देशातला मतदार आजही पूर्णपणाने सक्षम झाला नाही किंवा प्रगल्भ झालेला नाही. ही प्रामाणिक आणि वस्तुस्थिती आहे प्रत्येक राज्यामध्ये. मग आपले हे आता मतदार कधी कधी जातीच्या नावावर गोंधळ घालतात, कधी कधी त्यांना निवडणुकीच्या काळामध्ये काही पॅकेज दिले जातात, काही मदत दिली जाते, काही पैसे दिले जातात, लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या जातात किंवा बिहारमध्ये आता दहा हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यावर भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांच्या सरकारने टाकले, अशा पद्धतीने पैसे दिले जातात. मग मतदार सुद्धा हे आपल्याला पैसे दिले किंवा आपला फायदा करणारे हे सरकार आहे म्हणून त्यांना ते मतदान मतदान सुद्धा करतात, सरकार निवडून देत असतात. असं असे मतदार अजून आपल्या देशामध्ये राज्यामध्ये तयार झालेलेच नाहीत की ज्या मतदाराला आपल्या राज्याची पूर्ण काळजी आहे, ज्या मतदाराला समस्त शेतकरी वर्गाची काळजी आहे, ज्या मतदाराला समस्त विद्यार्थ्यांची काळजी आहे, ज्या मतदाराला सुशिक्षित बेरोजगारांची काळजी आहे, ज्या मतदारांना राज्यामध्ये सक्षम उद्योग उभारले पाहिजे याची काळजी आहे, असा विचार करून मतदान करणारा माणूस आता शोधून सापडेल की नाही अशी परिस्थिती आहे. आणि नेमक्या अशा परिस्थितीमध्ये babasahebpatil यांनी जर खरं बोललं असेल तर त्यात वाईट वाटून गेल्यास तर काय कारण आहे आणि निषेध तर कशाला करायचा आहे. आता बाबासाहेबांनी याचा खुलासा वगैरे केल्याची बातमी आहे, त्यांनी दिलगिरी वगैरे व्यक्त केली, तर बाबासाहेबांनी काही दिलगिरी व्यक्त करायची आवश्यकताच नव्हती. बाबासाहेब काही चूकच बोललेले नाही, तर दिलगिरी व्यक्त करायचं ते नव नको ते ढोंग बाबासाहेबांनी करू नये. मी बोललो का बोललो म्हणून सांगून टाकावं, सत्य बोललो म्हणावं. मला नेहमी सातत्याने सत्य बोलायची सवय आहे म्हणून स्पष्टपणाने लोकांना सांगून टाकावं. दिलगिरी व्यक्त करणं म्हणजे मग तुमचं कोणतं खरं, तुम्ही व्यक्त केलेली दिलगिरी खरी का तुम्ही केलेलं विधान खरं, असाही प्रश्न पडू शकतो. नवा प्रश्न नवा पेच निर्माण होऊ शकतो. बाबासाहेब हे latur च्या राजकारणामध्ये latur च्या राजकारणाच्या कुशीत तयार झालेले आमदार आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि बौद्धिक दृष्ट्या अत्यंत प्रगल्भपणे या latur चे लोक सातत्याने काम करतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. एखादं विधान जर एखाद्या सभेमध्ये बाबासाहेब बोलून गेले असतील, सत्य बोलून गेले असेल तर त्याचा निषेध वगैरे करण्याची आवश्यकता नाही. बाबासाहेब खरं बोलतात, त्यामुळे अजित पवारांनीही त्यांच्यावर काही निर्बंध आणू नयेत की तुम्ही माफी मागा किंवा दिलगिरी व्यक्त करा वगैरे म्हणून. बाकीच्या लोकांनी बाबासाहेब खोटं बोलले किंवा बाबासाहेबांनी शेतकऱ्यांचा अवमान वगैरे केला अशी भाषा करू नका, कारण बाबासाहेब प्रामाणिक बोललेले आहेत. शेतकरीच सुधरत नाही हो, शेतकऱ्यालाच कळत नाही त्याला कोण काय करणार आहे. शेतकऱ्याला आश्वासन दिलं की आम्ही आता कर्ज माफ करणार आहोत, मला की शेतकरी विश्वास ठेवतो. पहिल्यांदा शेतकऱ्याने सुधारलं पाहिजे. आता बघा, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय विधानसभा एकोणतीसच्या जेव्हा जवळ येतील ना तेव्हा अशाच पद्धतीने घोषणा केली जाईल. पाच वर्ष काढून गेले म्हणजे कर्जमाफी करणार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची, असं खोटं आश्वासन देऊन या सरकारने पाच वर्षात आरामात सत्ता मिळवलेली आहे. आता पुन्हा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये विधानसभेच्या काही असंच कर्जमाफीच्या संदर्भात विचार करून पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे मतं घेण्याचा प्रयत्न. हे राजकारण आहे मित्रांनो, हे सातत्यानं चालत राहतं, हे असंच असतं. राजकीय व्यासपीठावरून केलेलं विधान सत्य मानायचं का मानायचं नाही हे मात्र मतदाराने ठरवायचं, शेतकऱ्याने ठरवायचं. अशा पद्धतीची आपल्याला आश्वासनं दिली जातात आणि ती पुरी केली जातात का नाही केली जातात याचा विचार अगोदरच आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी करायला हवा होता. आता हा भाग मी तर सातत्याने शेतकऱ्यांची बाजू घेऊन लढतो, आपण सर्वांनी मला अनेकदा शेकडो वेळा ऐकलेला आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने लढतो. परंतु babasahebpatil प्रकरणामध्ये मात्र मी बाबासाहेबांनी काही फार मोठी चूक केली असं मानत नाही. त्याचं कारण हे आहे की ते सत्य बोलून गेलेले आहेत. आता हे सत्य बोलल्यानंतर शेतकऱ्यांनी शहाणं व्हायचं आहे, गावकऱ्यांनी शहाणं व्हायचं आहे. म्हणजे त्यांनी तमाम मतदारांना, राज्यभरातल्या मतदारांना एक संदेश दिलाय बाबासाहेबांनी या माध्यमातून की निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही दिलेल्या आश्वासनावर कोणीही विश्वास ठेवू नका. तो एक प्रकारचा राजकीय भाग असतो. आणि मग एखाद्याने आम्हाला जर नदी आणून गावात द्या म्हटलं तर आम्ही हो आम्ही निवडून आल्यानंतर नदी सुद्धा आणून देतो असं म्हणत असतो. असं विधान करून राज्यातल्या मतदारांची कान उघडणी केलेली आहे, शेतकऱ्यांची कान उघडणी केली आहे, सर्वांची कान उघडणी केलेली आहे. तेव्हा बाबासाहेबांच्या या विधानाकडे अ सकारात्मक पद्धतीने पाहिलं पाहिजे आणि सकारात्मक पद्धतीने घेऊन आपल्यात काही सुधारणा होणार आहे का मतदार म्हणून याचा विचार केला पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.